नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उद्या Vita येथे वकिलांच्या विरोधात जोरदार आंदोलन छेडलं जाणार आहे, अशी माहिती वीरू फाळके यांनी आज पत्रकार परिषदेदरम्यान दिली आहे. Vita येथे गेल्या काही दिवसांपूर्वी Vita येथील ॲडव्होकेट विशाल कुंभार व पोलीस प्रशासनामध्ये झालेल्या घटनेमध्ये जाणून बुजून महिला पोलीस कर्मचाऱ्यांना त्रास दिला असल्याची माहिती वीरू फाळके यांनी दिली आहे आणि याच्याच निषेधार्थ उद्या Vita येथे जोरदार आंदोलन होणार आहे. काय म्हणालेत वीरू फाळके, पाहुयात सविस्तर.
आज Vita या ठिकाणी होत असलेली पत्रकार परिषद गेल्या 2 तारखेला शनिवार रात्री जो विट्यामध्ये प्रकार झाला वकिलांच्या बाबतीमध्ये, त्याबद्दल आजचे पत्रकार परिषद घेण्यात आलेले आहे. मी अगदी 2 मिनिटांमध्ये काय गोष्टीचा या ठिकाणी खुलासा करतोय, तिचं सर्वांनी गांभीर्याने घ्यावं असं मला वाटतं. ज्या 2 तारखेला रात्री जो प्रकार घडला त्या वकिलांच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांच्या समोर जे सोशल मीडियामध्ये व्हिडिओ व्हायरल झाले ते फक्त बघून काही लोकांना भावलं किंवा ते दिसलं ती वाईट वाटलं, पण खरी बाजू जी आहे त्या वकिलांनी, जे कुंभार वकील आहे त्यांनी संपूर्ण वकील संघटना किंवा इथल्या नागरिकांची दिशाभूल केली या ठिकाणी, की त्यांना उचललं, तिथपर्यंत नेलं. ह्याच्या अगोदरचं जे प्रकरण घडलं ते कोणी दाखवलं नाही किंवा ती लोकांच्या समोर कुठं आलेलं नाही, त्यासाठी आज आमची पत्रकार परिषद आहे. जी प्रकरण घडलं त्यामध्ये वकिलांनी ज्या पद्धतीने अरेरावी केली एका लेडीज महिला पोलिसाची, ज्या पद्धतीनं फोटो काढण्याचं काम केलं, लेडीज महिला समोर असताना पाठीमागून फोटो काढायचे किंवा त्यांच्या नेम प्लेटला त्यांनी मोबाईल तिथपर्यंत नेऊन ते फोटो काढले, हा सगळा प्रकार घडला त्या ठिकाणी. त्या ठिकाणी ज्यावेळी पोलीस गेले ती त्यांचं काम होतं की बाबा वरून ऑर्डर जी आली तिथं तडीपार गुंड जो राहतोय ते कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी त्यांना करायचं होतं, त्या ठिकाणी ते गेले होते. त्यांचं काय दुसरा हेतू नव्हता किंवा त्या वकिलांचं दार वाजवायचं नव्हतं किंवा वकिलांचं त्यांचा वाईटपणा नव्हता, त्यांचं काम त्या ठिकाणी ते बजवत होते. अशा वेळी वकिलांनी बाहेर येऊन मुद्दाम अरेरावी केली आणि आमचं असं सर्व माहिती घेतल्यानंतर लक्षात आलं की जो तडीपार आहे तो मुलगा तो त्याच घरात राहतोय ना वकिलांच्या जुन्या घरात तिथल्या. मग वकिलांना एवढे दिवस का लक्षात आलं नाही त्या गोष्टी? मग वकील त्या आरोपीला पडद्यामागे घालण्यासाठी या सगळ्या गोष्टी करतात का? या सर्व गोष्टींची शहानिशा झाली पाहिजे, याची खोलवर सगळी चौकशी झाली पाहिजे. यासाठी आम्ही सर्व संघटनेच्या वतीनं उद्या विट्यामध्ये आपण आंदोलन मोठं घेतोय. माझी एवढीच विनंती आहे विटेकर नागरिकांना व इथल्या सर्व संघटनांना की आपण या सर्व गोष्टींची शहानिशा करून सर्वांनी खरी बाजू हातामध्ये घेऊन या रस्त्यावर उतरलं पाहिजे. खरी बाजू लोकांसमोर आणणं गरजेचं आहे. एवढं मी बोलतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय.